हॅलो स्टुडंट्स, welcome. आज आपण इयत्ता सातवी विषय बघणार आहोत भूगोल आणि त्यामधला आठवा धडा आहे ऋतुनिर्मिती भाग दुसरा. तर या आधीचे सुद्धा जे धडे आहेत याचे सुद्धा स्वाध्याय आपण ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. तर आज आपण हा जो आठवा धडा आहे या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे या बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे व्हिडिओ जेव्हा अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन मिळेल, तेही बघता येतील. तर आपल्या स्वाध्यायामधील प्रश्न पहिला, अचूक पर्याय निवडून उत्तरे लिहा, विधाने पूर्ण करा. याच्यामध्ये पहिलं, सूर्याचे भासमान भ्रमण होते म्हणजेच अ सूर्य वर्षभरात पृथ्वीभोवती फिरतो, आ सूर्य वर्षभरात उत्तरेकडे व दक्षिणेकडे सरकत असल्याचा भास होतो, ई पृथ्वी सतत जागा बदलते. तर यातला पर्याय आ हा बरोबर आहे. उत्तर आपलं असणार आहे सूर्याचे भासमान भ्रमण होते म्हणजेच सूर्य वर्षभरात उत्तरेकडून दक्षिणेकडे सरकत असल्याचा भास होतो. दुसरा प्रश्न, पृथ्वीचा आस कललेला नसता तर? पर्याय अ पृथ्वी स्वतःभोवती फिरलीच नसती, पृथ्वी सूर्याभोवती जास्त वेगाने फिरली असती, आणि पर्याय ई पृथ्वीवर वेगवेगळ्या अक्षवृत्तांच्या भागात वर्षभर हवामान तेच राहिले असते. तर यामधील पर्याय ई हे हा पर्याय बरोबर येणार. मग आपलं उत्तर कसं असणार? पृथ्वीचा आस कललेला नसता तर पृथ्वीवर वेगवेगळ्या अक्षवृत्तांच्या भागात वर्षभर हवामान तेच राहिले असते. तिसरा प्रश्न, एकवीस जून व बावीस डिसेंबर हे अयन दिन आहेत कारण? पर्याय अ एकवीस जून या दिवशी सूर्य कर्कवृत्तावरून दक्षिणेकडे तर बावीस डिसेंबरला मकर वृत्तावरून उत्तरेकडे मार्गस्थ होतो. आ पर्याय आहे सूर्याचे दक्षिणायन एकवीस जून ते बावीस डिसेंबर या काळात होते, आणि ई पर्याय आहे पृथ्वीचे उत्तरायण एकवीस जून ते बावीस डिसेंबर या काळात होते. तर विद्यार्थ्यांनो, या तिन्ही ऑप्शनमधील पर्याय अ हा जो आहे हा बरोबर आहे. मग आपलं उत्तर असणार आहे एकवीस जून व बावीस डिसेंबर हे अयन दिन आहेत, कारण एकवीस जून या दिवशी सूर्य कर्कवृत्तावरून दक्षिणेकडे तर बावीस डिसेंबरला मकर वृत्तावरून उत्तरेकडे मार्गस्थ होतो.
चौथा प्रश्न बघा, पृथ्वीचे सूर्याभोवती परिभ्रमण व कललेला आस यांच्या एकत्रित परिणामामुळे पुढील ऋतूंची निर्मिती होते. आणि पर्याय अ उन्हाळा, पावसाळा, परतीचा मान्सून, हिवाळा. पर्याय आ उन्हाळा, हिवाळा आणि वसंत ऋतू आणि पर्याय ई उन्हाळा आणि हिवाळा. तर यातला पर्याय आ हा बरोबर आहे, उन्हाळा, हिवाळा आणि वसंत ऋतू या ऋतूंची निर्मिती होते. विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. प्रश्न दुसरा बघणार आहोत आपण, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. आणि यामध्ये प्रश्न पहिला, उत्तर गोलार्धात ऋतूंची निर्मिती कशामुळे होते? विद्यार्थ्यांनो उत्तर बघा, प्र-, पहिला पॉइंट आहे तेवीस सप्टेंबर ते बावीस डिसेंबर पृथ्वीचा उत्तर ध्रुव सूर्यापासून अधिक अधिक दूर जाऊ लागतो. म्हणजे या कालावधीमध्ये पृथ्वीवरचा जो उत्तर ध्रुव हा भाग आहे हा सूर्यापासून लांब जातो किंवा दूर होऊ लागतो, त्यामुळे पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात तापमान कमी होत जाते. तर सूर्य लांब गेलेला आहे म्हणजे तिथे उष्णता, सूर्यापासूनची मिळणारी उष्णता ही कमी असणार, उष्णता कमी असणार म्हणजे तापमान सुद्धा कमी असणार. दुसरा पॉइंट, बावीस डिसेंबर या दिवशी पृथ्वीचा दक्षिण ध्रुव सूर्याकडे जास्तीत जास्त कललेला असतो, म्हणजेच या दिवशी पृथ्वीचा उत्तर ध्रुव सूर्यापासून जास्तीत जास्त दूर असतो. तर दुसऱ्या बाजूला बघा, बावीस डिसेंबर या दिवशी दक्षिण ध्रुव हा सूर्याच्या सूर्याकडे जास्तीत जास्त कललेला असतो, म्हणजे दक्षिण ध्रुवावरती तापमान जास्त असणार, म्हणजेच उत्तर ध्रुवावरती सूर्य हा लांब गेलेला असणार, बरोबर, ताप जास्तीत जास्त दूर असतो. डिसेंबर हा दिवस उत्तर गोलार्धातील सर्वात लहान दिनमानाचा व सर्वात मोठ्या रात्रमानाचा असतो. म्हणजेच थोडक्यात यावेळेला उत्तर गोलार्धामध्ये हिवाळा चालू असतो, म्हणजेच हिवाळ्यामध्ये दिवस हा लहान असतो तर रात्र मोठी असते. बावीस डिसेंबर ते एकवीस मार्च कालावधीत उत्तर गोलार्धात दिनमानाचा कालावधी बारा तासांपेक्षा कमी कालावधीचा व रात्रमानाचा कालावधी बारा तासांपेक्षा जास्त कालावधीचा असतो. अशा प्रकारे उत्तर गोलार्धात ऋतूंची निर्मिती होते.
दुसरा प्रश्न, संपात स्थितीत पृथ्वीवरील दिनमान कसे असते? उत्तर बघा, एकवीस मार्च व तेवीस सप्टेंबर रोजी पृथ्वीचे उत्तर व दक्षिण हे दोन्ही ध्रुव सूर्यापासून समान अंतरावरती असतात. म्हणजेच एकवीस मार्च या दिवशी आणि तेवीस सप्टेंबर या दिवशी पृथ्वीचा जो दक्षिण ध्रुव आहे आणि जो उत्तर ध्रुव आहे हा सूर्यापासून समान अंतरावरती असतो. पृथ्वीच्या या स्थितीलाच पृथ्वीची संपात स्थिती म्हणतात, बरोबर. संपात दिनी पृथ्वीवर दिवस सर्वत्र दिनमान व रात्रमान सारखेच, म्हणजे बारा तासाचा दिवस बारा तासाची रात्र तासांचे असते. या स्थितीत तयार होणारे प्रकाशवृत्त रेखावृत्तावर स्थिरावते. प्रश्न तिसरा, विषुववृत्तीय भागात ऋतूंचा प्रभाव का जाणवत नाही? आता याचं उत्तर. पॉइंट पहिला, विषुववृत्तीय भागात वर्षातील बहुतांश दिवशी सूर्यकिरणे लंबरूप पडतात, हे आपल्याला माहीतच आहे. तर विषुववृत्तीय भागात सूर्याची जी किरणे आहेत ती कशी असतात? परपेंडिक्युलर असतात, लंबरूप असतात. त्यामुळे दिनमान व रात्रमान हे जवळजवळ सारखेच असते, म्हणजेच दिवस बारा तासांचा, रात्र बारा तासांची असते. दुसरं, विषुववृत्तीय प्रदेशात वर्षभरातील विविध काळात सूर्यापासून मिळणाऱ्या उष्णतेचा विशेष फरक पडत नसल्याने हवामानाच्या स्थितीत फारसा पड फरक पडत नाही किंवा फरक होत नाही. तिथे नेहमी किंवा जास्तीत जास्त कालावधीसाठी सूर्याची जी किरणे आहेत ती लंबरूप पडतात, त्यामुळे तिथे जी उष्णता असते किंवा तिथलं जे तापमान असतं यामध्ये विशेष असा काहीही फरक पडत नाही. त्यामुळे विषुववृत्तीय भागात ऋतूंचा प्रभाव जाणवत नाही. चौथा, दक्षिणायन अंटार्क्टिक वृत्तापासून दक्षिण ध्रुवाच्या दरम्यान सूर्य चोवीस तासांपेक्षा अधिक काळ का पाहता येतो? कधी? दक्षिणायनात. ओके, तर काय उत्तर आहे बघूयात. इथे कर्क आहे. कर्क वृत्तापासून दक्षिण व दक्षिण ध्रुव यांच्या दरम्यान सूर्यकिरणे कधीच लंबरूप पडत नाहीत. तेवीस सप्टेंबर ते एकवीस मार्च या कालावधीत पृथ्वीच्या दक्षिण गोलार्धात अंटार्क्टिक वृत्त ते दक्षिण ध्रुव यांच्या दरम्यानचा प्रदेश चोवीस तास किंवा त्याहून अधिक काळ सातत्याने सूर्यासमोर येतो. त्यामुळे दक्षिणायनात अंटार्क्टिक वृत्तापासून दक्षिण ध्रुवाच्या दरम्यान सूर्य चोवीस तासांपेक्षा अधिक काळ पाहता येतो.
पाचवा प्रश्न, पेंग्विन ही प्रजाती उत्तर ध्रुवावर नसल्याचे कारण काय असेल? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पेंग्विन हे कुठं आढळतं? दक्षिण ध्रुवावरती. तर ते उत्तर ध्रुवावर का नाही हे विचारलेलं आहे. चला बघूयात उत्तर. दक्षिण या ध्रुवावरचे वातावरण पेंग्विन या प्रजातीला जगण्यासाठी पोषक आहे. दुसरं, वर्षभर बर्फाच्छित असलेल्या दक्षिण ध्रुवावरील वार्षिक तापमान सुमारे वजा साठ अंश सेल्सिअस असते. किनारी भागात हे तापमान गोठण बिंदूच्या वर असते. पेंग्विनसाठी हे वातावरण पोषक असते. उत्तर ध्रुवावरील वातावरण हे थंड असले तरीही पेंग्विनला जगण्यासाठी पोषक असे नाही, म्हणून पेंग्विन ही प्रजाती उत्तर ध्रुवावर आढळत नाही. विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. तिसरा प्रश्न, खालील विधानांतील चुका दुरुस्त करून विधाने पुन्हा लिहा. पहिलं बघा, पृथ्वीच्या परिभ्रमण कालानुसार गती कमी अधिक होत असते आणि उत्तर हे विधान बरोबर आहे. दुसरा, आपण उत्तर गोलार्धातून पाहिले असता आपणास सूर्याचे भासमान भ्रमण झालेले दिसते. तर हे जे विधान आहे हे विधान चूक आहे. आपण उत्तर तसेच दक्षिण या कोणत्याही गोलार्धातून पाहिले असता आपणास सूर्याचे भासमान भ्रमण झालेले दिसते. हे विधान बरोबर केलं आपण. तिसरा, विषुव दिनाच्या तारखा प्रत्येक वर्षी बदलत असतात. हे विधान बरोबर आहे. चौथा, उत्तर कॅनडामध्ये सप्टेंबर ते मार्च हा उन्हाळ्याचा कालावधी असतो. तर उत्तरामध्ये आपण लिहिणार हे विधान चुकीचे आहे, चूक आहे. बरोबर विधान काय येतं बघा, उत्तर कॅनडामध्ये सप्टेंबर ते मार्च हा हिवाळ्याचा कालावधी असतो. सप्टेंबर ते मार्च या दरम्यान उत्तर कॅनडामध्ये हिवाळा असतो. पाचवा, दक्षिण आफ्रिकेत जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा ऑस्ट्रेलियात हिवाळा असतो. आणि हेही विधान चुकीचं आहे. उत्तरामध्ये आपण हे विधान चूक आहे लिहितो. बरोबरचं विधान काय आहे बघा, दक्षिण आफ्रिकेत जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा ऑस्ट्रेलियात देखील उन्हाळाच असतो.
सहावा, वसंत संपात व शरद संपात स्थितीत दिनमान लहान असते. तर हे विधान आहे चुकीचे. उत्तरमध्ये आपण हे विधान चूक आहे आणि बरोबरचं विधान कोणतं आहे तर वसंत संपात व शरद संपात स्थितीत दिनमान व रात्रमान समान असते, म्हणजे दिवस बारा तासांचा आणि रात्र ही बारा तासांचीच असते. प्रश्न चौथा, खालील आकृतीतील चुका सांगा. तर इथेही त्यांनी आकृती आपल्याला दाखवलेली आहे आणि यामध्ये त्यांनी काही चुका लिहिलेल्या आहेत, त्या आपल्याला व्यवस्थित करायच्या आहेत. तर इथं बघा आता उत्तर, उत्तर गोलार्धात उन्हाळ्यातील अयनदिन स्थिती बावीस डिसेंबर रोजी दर्शवली आहे, प्रत्यक्षात ती एकवीस जूनने दर्शवणे आवश्यक आहे. या ठिकाणी इथे बघा, तर इथं बावीस डिसेंबरने ते दाखवले आहे उन्हाळ्यातील अयन स्थिती, तर ती ॲक्च्युली इथं किती पाहिजे, एकवीस जूनने दर्शवली पाहिजे. त्यानंतर उत्तर गोलार्धात हिवाळ्यातील अयन स्थिती एकवीस जूनने दर्शवली आहे, प्रत्यक्षात ती बावीस डिसेंबरने दर्शवणे आवश्यक आहे. म्हणजे ॲक्च्युली त्याच्याबरोबर इकडे अपोजिटला इथे हिवाळ्यातील अयन स्थिती एकवीस जूनने दर्शवली आहे, पण इथं पाहिजे बावीस डिसेंबर आणि इथं पाहिजे एकवीस जून. ओके, नेक्स्ट पुढे बघूयात. दक्षिण गोलार्धात उन्हाळ्यातील अयन स्थिती चुकीती चुकीची दर्शवली आहे, प्रत्यक्षात ती दक्षिण गोलार्धातील हिवाळ्यातील अयन स्थिती आहे. आणि चौथा आहे दक्षिण गोलार्धात हिवाळ्यातील अयन स्थिती चुकीची दर्शवली आहे, प्रत्यक्षात ती दक्षिण गोलार्धात उन्हाळ्यातील अयन स्थिती आहे. प्रश्न पाचवा, दक्षिण गोलार्धामधील ऋतुचक्र दर्शवणारी आकृती काढा. ओके, तर ही आकृती आपण काढलेली आहे. इथे बघा मध्ये आहे सूर्य आणि सूर्याभोवती आपली ही पृथ्वी फिरतेली दिसत आहे. तर इथे दक्षिण ध्रुव आणि इथं उत्तर ध्रुव. इथे असणार आहे शरद संपात तेवीस सप्टेंबर. जसे जसे पुढे फिरत जाईल तसे हिवाळ्यातील आयन स्थिती दक्षिण ध्रुव, इथं आहे उत्तर ध्रुव, त्या दरम्यान बावीस डिसेंबरच्या दरम्यान. पुढे त्यानंतर उत्तर ध्रुव दक्षिण ध्रुव, इथे असणार आहे वसंत संपात एकवीस मार्च. त्यानंतर इकडे बघा, आता इथे सूर्याची किरणे जास्त असणार, उत्तर ध्रुव आहे, इथं दक्षिण ध्रुव आहे, म्हणजे उन्हाळ्यातील अयन स्थिती एकवीस जून. आणि इथे आता इकडे सूर्याची किरणे जास्त असणार, इकडे इथे या भागाला सूर्याची किरणे कमी असणार, त्यामुळे इथं असणार हिवाळा, या भागामध्ये हिवाळा, तर इथं या भागामध्ये हिवाळा, इथं या भागामध्ये असणार उन्हाळा.
तर विद्यार्थ्यांनो, इथे आपला हा स्वाध्याय संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.